राज्याच्या आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी उद्धव ठाकरे, शरद पवार, खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यासह स्थानिक नेत्यांवर आणि उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री नसून मूर्खमंत्री आहेत अशी कडाडून टीका मंत्री सावंत यांनी केली आहे.
काल आमच्या मतदारसंघामध्ये दोन दिवसापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री तत्कालीन पक्षप्रमुख येऊन गेले. तत्कालीन विषय संपलेला आहे. आणि मग तत्कालीन आमदार एक, तत्कालीन आमदार दोन, जो तत्कालीन आमदार एक तो आता काहीतरी पुष्पगुच्छ घेऊन त्या विश्व पत्रकार त्याचा सत्कार करायला गेला. तत्कालीन आमदार दोन ह्याच्या घरी जेवायला गेले. हे जेवायला जायची वेळ आली नसती, हारच घालावा लागला असता. ह्या तानाजी सावंतनं अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्याच्या किडन्या ट्रान्सफर केल्या आणि तो म्हणतो की याला हद्दपार करायचा. अरे बाबा, परमेश्वरानं तुला ह्या पृथ्वीवरनच हद्दपार केलं होतं. तू वाचलाच फक्त तानाजी सावंतमुळं, तू वाचलाच फक्त तानाजी सावंतमुळं. आणि तुझ्या विधिलिखित जे असेल ते मी काय करणार नाही. तो तिथं बसलाय, मी फक्त माध्यम आहे, मी फक्त माध्यम आहे. कारण त्या तमाम शेतकऱ्याचा तानाजी सावंतवरती विश्वास आहे. हे परत एकदा हे शेतकरी सिद्ध करते. आणि म्हणून तत्कालीन पक्षप्रमुखांनी बोलले भूमच्या सभेत, भूमवाले आहेत माझ्यासमोर, अयोग्य मंत्री, आरोग्य मंत्र्याच्या ऐवजी काय म्हणले? आरोग्य मंत्रीच्या ऐवजी अयोग्य मंत्री. किती शिकले माहित नाही. आ बाबा, तू फक्त पक्षप्रमुखच म्हणून राहिला, तुला माहीतच नाही शिकायचं कसं असतं. कारण माझ्या लेखी तत्कालीन पक्षप्रमुखाची डिग्री दहावीच्या पुढची नाही. आणि मी काय शिकलोय हे शिवाजी विद्यापीठाला माहित आहे. त्या वेबवर गेलं, तानाजी सावंत टाकलं तर डिग्री येतील. ते रँकर होता का फेल झालेला होता हेही तुम्हाला कळेल. पुणे विद्यापीठात गेल्यानंतर तानाजी सावंत काय शिकला आणि काय शिकलं नाही हे तिथं कळेल. रामानंद तीर्थ विद्यापीठाला गेल्यानंतर पीएचडी त्यानं काय छापून आणली का बोगस सर्टिफिकेट केलं हेही तुला कळेल, नाही का? डॉक्टरेट पदवी ज्यावेळेस घेतली, मला कोणी आनंद दिली नाही, दिलीप दर घासली, मी अभ्यास केला, पदव्या मिळवल्या आणि कागदावरच्या पदव्या नाही ठेवल्या. ज्या तानाजी सावंतनं सातशे रुपयावरती पगारावरती नोकरी केली दहा वर्ष, त्या तानाजी सावंतनं आज तीस हजार लोकांना रोजगार उपलब्ध करून दिलाय. हीच माझ्या शिक्षणाची पावती आहे ना, हीच माझ्या शिक्षणाची पावती आहे. मला वेगळं कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही. मी असं म्हणेन, मग मी जर अयोग्य मंत्री म्हणून तुम्हाला त्यावेळेस वाटत होतो तर MAHARASHTRA च्या जनतेनं त्यावेळेस तुम्हाला एवढे आमदार देऊन चूक केली आणि त्यावेळेचे दोन हजार एकोणीस ते बावीस ला पर्यंतचे मूर्खमंत्री म्हणून तुमची नेमणूक केली, मुख्यमंत्री नाही. मी जर अयोग्य मंत्री असेल तर दोन हजार एकोणीस ते बावीस चुकून बोललो का मी मूर्खमंत्री? कदाचित हेच असू शकतं, कारण मराठवाड्याला मराठवाड्याच्या तोंडाला फक्त पानं पुसायची, त्या ठिकाणी यायचं शिवाजी महाराजांचा इतिहास अमोक, सूर्याजी पिसाळ अमोक. अरे माझ्या लोकांच्या शेतकऱ्यांच्या पोटाची आग मिटवण्यासाठी तू काय केलं? काय केलं? फक्त भावनिक बोलायचं, इतिहास काढायचा शिवाजी महाराजांचा, त्याच्यावरती मतं मागायची, पाच वर्ष पुन्हा डुंकुनी बघायचं नाही. आणि त्याच पावलावर पावलं ठेवून ही कालची पिढी बेरोजगार खासदार, ज्याचा मी एक बाप होतो, माझ्या अगोदर दोन बाप होते, विलासराव एकदा बाप होते, माझा आता अजून कोण होतं, आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे बाप झालेत. किती बाप झाले मला माहित नाही, किती बाप झाले मला माहित नाही. आलं लक्षात? मी त्या शंभर बापाच्या पोराला तुमच्या माध्यमातनं तुमच्या माध्यमातनं एक प्रश्न विचारतो, ज्या तानाजी सावंत तुझं तिकीट तिथं खमके म्हणून उभा राहिला, ह्या उद्धव ठाकरेला पक्षाला दहा कोटीचा निधी दिला चेकनं, तुझं तिकीट आणलं, तुझ्यावरती एक कोटी रुपयाचा खर्च केला, तुला निवडून आणलं, तुला बापाची माया दिली, आणि बापाची माया दिल्यानंतर लगेच बाप बदलला. असं कसं चालतं? तुम्हाला मान्य आहे का? आपल्या पोराने दुसऱ्या हे माझा तुझा बाप नाही, तू हा माझा बाप आहे म्हणलेला आवडतं का? काय कराल, काय कराल तुम्ही? आपल्याला ते करायचं आहे, आपल्याला ते करायचं आहे. आपल्याला भावनेच्या राजकारणात जायचं नाही. आपलं एकच आहे, बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल. विकास काम, फक्त विकास.